तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग. काय पाहिजे? तो म्हणे मला देवच पाहिजे, देवच पाहिजे, देवाचं पाहिजे नाही, देवच पाहिजे. देवाच्या देण्याने जीव सुखी होतो खरा का देवाने सुखी होतो? देवाचं देणं सुखाला कारण आहे का देवच सुखाचा सुखाला कारण आहे?
देव सुखाला कारण.
सुखाला कारण देवाचं देणं सुखाला कारण नाही, देवच सुखाला कारण आहे.
देव
माणसाच्या जन्माला यावं, देवाचं मिळवावं, ए देवाचं लुटावं का देव लुटावा?
देव लुटावा. देव
देवाचा देवाचं लुटतो महामूर्ख असतो, महापापी असतो. देव लुटतो तो महाभगवत भक्त असतो. विठ्ठल काय लुटा? अरे देवच लुटा. देव जर आपला झाला, आपलं जीवन पूर्ण झालं, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेणे विन जीवा सुख नोहे, येरते माईक दुःखाची जनते, नाही आदी अंती अवसान. रात्र दिवस भजन करतो भक्त, कोणासाठी करतो? देवाच्या आवडीने देवाचं भजन करतो, भोगाच्या आवडीने नाही, देवाच्या आवडीने. देव भक्ताला किती आवडतो? जेवढा संसार आवडतो तेवढा काय? अहो देव आपल्याला किती आवडतो? म्हैस जेवढी दुधाची आवडते तेवढी देव आवडत नाही. कीर्तनाचा टाइम व्हावं आणि म्हैस यायला आलेली राहावं, कुणीकडे राहील? म्हशीकडे जाईल का कीर्तनाकडे येईल?
म्हशीकडे.
म्हशीकडे. तुम्हाला म्हैस आवडली का देव आवडला?
म्हैस.
देव हा आपल्या सवडीचा विषय आहे का आवडीचा?
सवडीचा.
बरोबर आलो का मी? आवडीचा विषय आहे का सवडीचा?
सवडीचा.
सवडीचा विषय, आवडीचा नाही. आवड जिथं असेल तो सवड पाहणार नाही, आणि सवड पाहतो त्या जातीमध्ये खरी आवड नाही. विठ्ठल विठ्ठल.
ज्यांच्या अंतःकरणामध्ये आवड आहे, किती आवड आहे, स्वतःच्या जीवापेक्षा अधिक देव आवडतो.
बहु आवडशी जीवा बहु आवडशी जीवा. बहु आवडशी जीवा.